फाल्गुन वद्य अमावस्येच्या काळात हिंदू धर्मासाठी दिव्य बलिदान झालं म्हणून दरवर्षी एक महिना शंभूराजेंना श्रद्धांजली वाहण्यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं बलिदान मास पाळला जातो. दरवर्षी बलिदान मासाच्या काळात वढू बुद्रुकमधून धर्मवीर ज्योत आणून त्याची मिरवणूक काढण्यात येते. याही वर्षी शिवप्रतिष्ठानच्या वतीनं वढू बुद्रुकमधून आणलेल्या धर्मवीर ज्वालेची Kolhapur शहरातून मिरवणूक काढण्यात आली. स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचं फाल्गुन वद्य अमावस्येच्या 30 दिवसांच्या काळात बलिदान झालं. त्यामुळे दरवर्षी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेच्या वतीनं बलिदान मास पाळला जातो. या काळात छत्रपती संभाजी महाराजांचं ज्या ठिकाणी बलिदान झालं त्या वढू बुद्रुक इथून धर्मवीर ज्योत आणली जाते. 24 मार्च रोजी ही ज्योत Kolhapur आत आणण्यात आली. सोमवारी सायंकाळी रुईकर कॉलनीतील संभाजी महाराज स्मारकाजवळ धारकऱ्यांनी धर्मवीर ज्वाला ज्योतीचं अभिवादन केलं. त्यानंतर धर्मवीर ज्वालेची Kolhapur शहरातील प्रमुख मार्गांवरून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शिवप्रतिष्ठानचे शहर कार्यवाहक आशिष लोखंडे, अनिश यादव, गोवर्धन समगे, नितीन काळे, पवन देसाई, विनायक माने यांच्यासह शिवप्रतिष्ठानचे सुमारे 300 धारकरी उपस्थित होते.